माझं नाव बाळासो मारुती मगदूम, पिंपळगाव बुद्रुक. आमच्या इथं वैद्यकीय क्षेत्रामध्ये मागं जे पूर्वी आमच्या वडील होते किंवा आमचे पूर्वज होते त्यावेळेला जे दवाखाना हॉस्पिटल बांधलेलं होतं, त्यानंतर त्याची परत डागडुजी करण्यात आली, पत्रा घालण्यात आला. त्यानंतर आता मुश्रीफ साहेबांच्या सहकार्यातून, संजय दादा मंडलिकांच्या सहकार्यातून दवाखान्यासाठी जवळजवळ 7.5 कोटीचा आता निधी मंजूर झालेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे त्या ह्याचा पायाभरणीचा नारळ आम्ही आता मागचे मला वाटते 15 दिवसापूर्वी आचारसंहिता लागण्यापूर्वी फोडलेला आहे. ते अगदी म्हणजे आम्ही तसं ते मुश्रीफ साहेबांचे पुस्तक, विकास पुस्तक काढलेलं आहे, त्यामध्ये त्या वास्तूचा एकदम म्हणजे दर्जेदार पद्धतीने कसं वास्तू उभा राहणार आहे किंवा कसं हॉस्पिटलची सेवा देणार आहेत किंवा कशा पद्धतीचं प्रशस्त हॉस्पिटल उभं राहणार आहे हे त्यामध्ये दाखवलेलं आहे. आणि त्या पद्धतीने केल्याशिवाय मुश्रीफ साहेब राहणार नाही, ती आम्हाला त्याची गॅरंटी आहे. आम्ही ज्या वेळा आमची सत्ता पिंपळगाव बुद्रुकमध्ये आली त्याच वेळेला आम्ही साहेबांना भेटायला गेलो. एक आमचे आमदार, लाडके आमदार आहेत, या दृष्टिकोनात भेटायला गेलो. त्यावेळेला आम्हाला मुश्रीफ साहेबांनी सांगितले होते की इतर गावाच्या, कागल तालुक्यातील इतर गावाच्या तुलनेत तुमचं गाव फार मागास आहे. मग त्या बाकी राजकीय दृष्टिकोनात असेल, कशाही असू दे, परंतु जे तुमच्या गावाला सोयीसुविधा पाहिजे त्या दृष्टिकोनातून मागास आहे. तर तुम्हाला पुढच्या 25 वर्षामध्ये ज्या सुविधा लागणार आहेत त्या सुविधा आम्ही देण्यासाठी कटिबद्ध आहे म्हणून सांगितलं तर. आणि तो साहेबांनी जवळजवळ शब्द, जवळजवळ म्हणण्यापेक्षा 100%, 1001% तो साहेबांनी शब्द पूर्ण केलेला आहे. आता म्हसोबा ते पिंपळगाव रस्ता जोडला, पिंपळगाव ते मळगे रस्ता जोडला, पिंपळगाव ते बानगे रस्ता जोडला, पिंपळगाव ते सावर्डे रस्ता जोडला, गावातील अंतर्गत रस्ते पूर्ण केलेले आहेत. गावच्या मंदिराविषयी बोलायचं जर झालं तर गावच्या मंदिराविषयी जर बोलायचं झालं, पुरुष निवासस्थान आणि स्त्री निवासस्थान असे दोन झाले. तर त्या दोन निवासस्थानामध्ये एक गावामध्ये कमलिंग मंदिर आहे, त्यामधला एक बाजूचा जो हे आहे, बाजू आहे, ती निवासस्थान पुरुष निवासस्थान आहे. आणि हलसिद्धनाथ मंदिर जे आहे ते स्त्री निवासस्थानासाठी म्हणून ते बांधलेलं आहे. राहता राहिला प्रश्न कोणता की पाण्याचा. आमच्या गावामध्ये पाणीच, गाव म्हणजे पूर्वीपासून वंचित होतं. आमच्या गावाला नदी नसल्यामुळं बऱ्याच पाण्यासाठी अडचण येत होती. तर ते आता पाण्याची प्रश्न जलजीवन योजनेत ती योजना साहेबांनी पूर्ण केलेली आहे. त्या योजनेचं कुणाला जर शंका वाटत असली किंवा काय असली तर त्यांनी काय JCB येऊन कुठेही म्हणजे त्यांच्या इच्छेप्रमाणे कुठेही येऊन JCBनं नळा उकरला आणि ती पाईप नसली किंवा कुठं काय झालं तर त्या बाबतीत आम्ही म्हणजे तिची शंका निरसन करण्यासाठी आमचे जे सहकारी आहेत, सरपंच आहेत, <clears throat> आमच्या गावचे सरपंच बंडीराव सोनवणे असू दे, आमच्या गटाचे नेते अजितदादा पाटील असू दे, त्याशिवाय आमची जी ह्या मुश्रीफ साहेबांच्या कार्यासाठी जी राबणारी मंडळी आहे, मुलं आहेत, ती मुलं कधी आम्हाला म्हणजे तिने विचारावं त्या दृष्टिकोनात आमच्याकडे जी लागणारी कागदपत्र आहेत ती मागितलं तर आम्ही ती द्यायला हवं, काहीच अडचण नाही. कुठल्याही ज्याला कुणाला शंका आहे ज्या गोष्टीची आम्हाला कोणावर टिका करायची नाही. आम्हाला भविष्यामध्ये अजून पिंपळगावमध्ये बऱ्याचशा अशा सुविधा आणायच्या आहेत की सुविधा झाल्या असे नाहीत. आता एक आमचे सहकारी बोलले, परंतु सुविधा झाल्या, अजून आमचं हायटेक पिंपळगाव. आता तुम्हाला मॅडम असं वाटतं का की आम्ही पिंपळगाव हे मला वाटतं आहे पिंपळगावचा गाव पातळीवरती ह्याच्या जिल्हा पातळीवरती आमची निवड झाली, यशवंत ग्रामपंचायत योजना, म्हणजे यशवंत ग्रामपंचायत म्हणून पुरस्कार मिळाला, तो पाहणी केल्याशिवाय झाला असेल काय? आणि त्याशिवाय महत्त्वाचा विषय म्हणजे राहतालेला कोणता की गावच्या विकासाच्या दृष्टीनं शाळेचा असू दे प्रश्न, लहान मुलांचा असू दे, पिण्याच्या पाण्याचा असू दे, आज आमच्या गावातली माणसं जर बाहेर पडायचं झालं, कुठं लांबच्या प्रवासाला जायचं झाली तर एक आधार माझे मुश्रीफ साहेब आहेत, मला कुठेही काही प्रॉब्लेम आला तर ते दूर करतील, ह्यो आधार धरून मुश्रीफ म्हणजे ट्रिपला सुद्धा जातेवेळी जातात. तर हा प्रश्न झाला. त्याशिवाय दुसरा प्रश्न म्हणजे आमच्या गावचे आता एक सुतार, महादेव सुतार यांचा मुलगा अचानक ॲक्सिडेंट झाला, त्याचा थोडंसं म्हणजे त्याला प्लॅस्टिक सर्जरी वगैरे करायला आली, तर त्यांची परिस्थिती अधिक आर्थिक नाजूक होती. तर त्यासाठी साहेबांनी जवळजवळ म्हणजे आम्ही रात्रीचं त्याला नेलं होता, तर रात्रीचं हॉस्पिटलमध्ये घेत नव्हती, तर त्यावेळा हॉस्पिटलमध्ये साहेबांनी फोन केला, फोन केल्यानंतर दुसऱ्या मिनिटामध्ये आत घेतलं आणि जवळजवळ 2 लाख रुपये साहेबांचं ऑपरेशन लागणार ते पूर्ण खर्च करून दिला. आता मी फक्त एवढं सांगू इच्छितो की साहेबांच्याकडून जे काम होणार आहे भविष्यामध्ये किंवा ह्या तालुक्यासाठी जे काम होणार आहे महाराष्ट्रामध्ये, तर हे साहेबांचं काम भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा कागल तालुका येणार हे सगळ्यांनाच माहिती आहे आणि हे आज गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत माहिती आहे. त्यामुळे साहेबांची जी ही आहे, साहेबांच्यासाठी जी लोकांची प्रतिक्रिया आहे ती वाईट कुणाची येणार नाही. आणि वाईट माझं म्हणणं काय, कुणाशी कुणी वाईट बोलायची काही गरज नाही. आम्हाला फक्त काय बोलायचं आहे विकासावर, आम्ही काय करणार आहे, आम्हाला कुणावर टिका करायची नाही आहे. आम्हाला फक्त एवढंच बोलायचं की आम्ही जो विकास करणार आहे तो शाश्वत आणि आयुष्यभर म्हणजे आमच्या पुढील 10 पिढीला सुद्धा तो उपयोग ठरेल या पद्धतीने आम्ही विकास करणार आणि ते साहेबांच्याकडून करून घेणार आणि साहेब ते करणार हे आम्हाला 100% गॅरंटी आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी लाईव्ह 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.